नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता ताते आपल्या सर्वांचं स्वागत करते.
आज आपण करत आहोत शेगाव टाईप पिठलं भाकरी थाळी. हे पिठलं करण्यासाठी घेत आहे 1 कप डाळीचं पीठ आणि आत्तापुरतं 1 कपाला 3 कप पाणी घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नंतर केव्हा पाणी लागणार आहे हे तुम्हाला निश्चित कळेल. पाणी आणि बेसन हे चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. ही गावरान थाळी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. एका कढईमध्ये अगदी 2 चमचे तेल घालून हिंग आणि मोहरीची चांगली फोडणी करायची. हळद घालून त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा. ते छान परतून घेतल्यानंतर मग त्यावरती कांदा घालून छान परतून घ्यायचा. थोडी कोथिंबीर आत्ता घाला व थोडी कोथिंबीर नंतर घाला. हा कांदा परतल्यानंतर छान शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजेच चवीनुसार मीठ घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून कांद्यावरती घालत आहे, म्हणजे मिक्सरचं भांडंही धुतलं जातं आणि पाऊण कप आपल्याला नंतर जे पाणी लागतं ते पण घातलं जातं. आता इथं मी कांद्यावरती आपण जे बेसन आणि पाणी घालून जे मिश्रण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. उरलेलं पाव कप पाणी आहे ते घालून ते छान शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं घोटून घ्यायचं आहे. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आता आपलं हे पिठलं चांगलं शिजून झालेलं आहे. त्यावरती वरनं थोडी कोथिंबीर घालून एक वाफ आणून घेते आहे.
अशी आपली एक वाफ आणून झालेली आहे आणि पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण थाळी मांडायला घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम असा एक कांदा फोडून घेत आहे. लिंबू, कांदा, मिरची, खरडा आणि ही भाताची मूठ करून घेण्यासाठी अशी छानशी तयारी केलेली आहे. हे बघा, छान भाताची मूठ, त्यावरती पिठलं, भाकरी, दही, भाकरीसाठी पिठलं आणि पेढा आणि बर्फी. खरड्यावरती तेल घालत आहे आणि भात आणि भाकरीवरती तूप घालत आहे. अशी ही माझी शेगाव टाईप पिठलं आणि भाकरीची थाळी तयार झालेली आहे. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. बाय.